छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचविण्यासाठी एकात्मिक विकास आराखडा तयार करावा, सर्वांना अभिमान वाटेल असे जिल्ह्याचे हृदयस्थळ असलेल्या मालटेकडी येथे शिवसृष्टीच्या रूपाने प्रेरणास्थळ निर्माण करा, असे प्रतिपादन राज्याचे उच्च तंत्रशिक्षण व वस्त्रोद्योग, संसदीय कार्य तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी शिवसृष्टीच्या उद्घाटन प्रसंगी केले. महानगरपालिका क्षेत्रातील मालटेकडी येथे पर्यटन विकास योजनेअंतर्गत विकास कामाचे भूमिपूजन पालकमंत्री पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. खासदार डॉक्टर अनिल बोंडे, खासदार नवनीत राणा, आमदार प्रवीण पोटे, मनपा आयुक्त देविदास पवार, माजी महापौर चेतन गावंडे, माजी नगरसेवक दिनेश बूब आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. महानगरपालिका क्षेत्रातील मालटेकडी येथे पर्यटन विकास योजनेअंतर्गत विकास कामांचे भूमिपूजन पालकमंत्री पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. खासदार डॉक्टर अनिल बोंडे, खासदार नवनीत राणा, आमदार प्रवीण पोटे, मनपा आयुक्त देविदास पवार, माजी महापौर चेतन गावंडे, माजी स्थायी समिती सभापती तुषार भारतीय, माजी नगरसेवक दिनेश बूब आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. महानगरपालिका क्षेत्रातील मालटेकडी येथे शिवसृष्टी निर्माण करण्यासाठी पर्यटन विकास विभागामार्फत तीन कोटी रुपये मंजूर झालेले आहे. प्रथम टप्प्यामध्ये तीस लक्ष रुपये प्राप्त झालेले असून त्यामधून मालटेकडी येथे संरक्षण भिंतीचे काम करण्यात आले आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये एक कोटी पस्तीस लाख रुपये प्राप्त झाले आहे. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावर आधारित सोळा म्युरल वॉल तयार करण्यात येणार आहेत. तसेच त्यातील म्युरल वॉल छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी लावण्यात येणार आहे. आगामी काळामध्ये लेझर शो, वॉटर फाउंटन, विद्युत रोषणाई, पथदिवे, पाण्याची व्यवस्था, परिसरातील सौंदर्यीकरण इत्यादी कामे करण्यात येतील, अशी माहिती मनपा आयुक्त देविदास पवार यांनी यावेळी दिली.
सर्व समजून घेतलं आणि असं लक्षात आलं की खूप मोठ्या संख्येने लोक इथे सकाळच्या वेळेला, संध्याकाळच्या वेळेला फिरायला येत असतात. त्या फिरायला येण्याच्या बरोबरीने ही टेकडी हे लोकांचं आकर्षण व्हावं आणि केवळ एक प्रेक्षणीय स्थळ न होता छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातला इतिहास लोकांना समजावा अशा भूमिकेतून आपण सगळेजण करतो आहे. आणि त्यामुळे माझा नेहमी आग्रह असतो की अशा प्रकारचं कुठलंही काम उभं करताना एक इंटिग्रेटेड प्लॅन केला पाहिजे, एकात्म. हे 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 तेवीस इतक्या गोष्टी करायच्या आहेत आणि मग त्याला फेज वाईज इम्प्लिमेंटेशन करायचं. आता हे दोन टप्पे, पैसे किती मिळाले? तीन कोटी मिळाले, दोन टप्पे करा. मग किती मिळाले? पाच कोटी, तीन टप्पे करा. असं इंटिग्रेटेड जर पिक्चर समोर नसेल तर मग ॲडहॉक म्हणजे जसं जमेल तसं त्याचा विकास होतो. आपल्याला मी एवढंच सुचवतो आहे की पैशाची काळजी करू नका, दृष्टी नीट पाहिजे, काय करायचं आहे, काय आपल्याला त्यातून द्यायचं आहे. आणि त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना असं म्हणेन की खूप नीट प्लॅन करा. अशा प्रकारची शिवसृष्टी उभं राहिलेली दहा ठिकाणं जी आहेत ती पाहून या. त्या ठिकाणी कोणी उभं केलं, ते कोणते कलाकार आहेत ते पहा आणि त्याच्यातून एक चांगलं पर्यटन स्थळ आणि पर्यटनापेक्षा प्रेरणास्थान आपण तयार केलं.
Vidarbha news bureau, Amravati.